आपण पाहत आहात SM Marathi news. लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखठोक व लढाऊ न्यूज चॅनल SM Marathi news. जिथे अन्याय तिथे आम्ही. रुकडी येथील अनिल पोवार यांची गळफास लावून आत्महत्या. रुकडी तालुका हातकणंगले येथील रुकडी माणगाव मार्गावरील ओढ्यात अनिल नारायण पोवार वय 65 या मनोरुग्णाने गळफास लावून घेऊन आत्महत्या केली. त्याच्या घरच्यांनी दिलेल्या माहितीनुसार काल सोमवार दिनांक 9 रोजी 10च्या सुमारास कोणालाही न सांगता घरातून बाहेर पडले होते. दुपारी 2 वाजेपर्यंत घरी आले नसल्याने त्याची घरच्यांनी शोधाशोध सुरू केली असता रुकडी माणगाव रोड वरील डप्पेदार नामक विहिरीजवळील ओढ्यातील झाडाला त्याचा मृतदेह लटकल्याचे आढळले. दरम्यान या घटनेची माहिती कळताच हातकणंगले पोलिसांनी घटनास्थळी भेट देत रितसर पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी ग्रामीण रुग्णालय हातकणंगले येथे पाठवला. आत्महत्या करणाऱ्या मृत अनिल पवार याच्या पश्चात एक मुलगा, एक मुलगी, सून, नातवंडे असा परिवार आहे. सदर घटनेची नोंद हातकणंगले पोलिसात झाली असून पुढील तपास महेंद्र पट्टेकरी करत आहेत. SM Marathi news प्रतिनिधी रोहन देसाई. SM Marathi news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.